नमस्कार, आपण उद्या पंधरा जुलै जूनसाठी मार्केट व्ह्यू पाहणार आहोत. तर आपण त्याच्या आधी एक स्टॉक काल स्टडीसाठी दिला होता, तो म्हणजे आनंद राठी. आनंद राठी हा स्टॉक आपण दिला होता स्टडीसाठी, स्टडी पर्पजसाठी बावीसशे सत्तावीस रुपये पन्नास पैशासाठी आणि तो आज पाच टक्के टार्गेट आपलं हिट होऊन पंचवीसशे शहाण्णव रुपये ऐंशी पैशापर्यंत गेलेलं. म्हणजे त्यानं टोटल रिटर्न्स पाच टक्क्याचं टार्गेट होऊन जवळपास सोळा पॉईंट साठ टक्केपर्यंत एकाच दिवसामध्ये त्यानं रिटर्न्स दिलेले आहेत. आणि ही लेवल आपण शनिवारी शुक्रवारी हे आपल्याला स्टडीसाठी दिली होती. तुम्ही बघितलं असणार, अतिशय चांगला हा स्टॉक गेलेला आहे. त्याच्या आधी मॅनकाइंडचा स्टॉकसुद्धा अतिशय चांगला वरती गेला होता. आणि आज कोणता स्टॉक आहे ते बघण्याआधी आपण उद्याचा मार्केट व्ह्यू बघूया. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये पंचवीस हजार पन्नास हा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या पंचवीस हजार पन्नासच्या वरती गेल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचवीस हजार पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट पंचवीस हजार पन्नासच्या म्हणजे सपोर्टच्या वरती आहे, शक्यता आहे मार्केट उद्या गॅप अप ओपन होऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या पंधरा जुलैसाठी छप्पन हजार सहाशेचा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या छप्पन हजार सहाशेच्या वरती गे ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि छप्पन हजार पाचशेच्या सहाशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या पंधरा जुलैसाठी सॉरी जूनसाठी ब्याऐंशी हजार शंभरचा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या ब्याऐंशी हजार शंभरच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ब्याऐंशी हजार शंभरच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आज आपण पेलचा एक स्टॉक दिला होता हंड्रेड पर्सेंट टार्गेटसाठी. हा स्टॉक चौदा रुपये पन्नास पैशाला दिला होता आपण. त्यासाठी इन्व्हेस्टमेंट होती चौदा दहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आणि हा हंड्रेड पर्सेंट टार्गेट म्हणजे डबलचं टार्गेट होतं त्रेचाळीस रुपये पंच्याण्णव पैसे. तर तो टार्गेट तोडून सुद्धा जवळजवळ दोनशे तीन टक्के रिटर्न्स ह्यानं एकाच दिवसामध्ये दिलेला आहे ऑप्शनमध्ये. त्यानंतर मॅनकाइंडचा स्टॉक आपण दिलेला आहे, तो एकेचाळीस रुपये नव्वद पैशाला दिला आहे, एकोणसत्तर पन्नास पैशापर्यंत तो गेलेला आहे. त्याचं टार्गेट आहे, टार्गेट उद्यापर्यंत येऊ शकतं त्र्याऐंशी रुपये ऐंशी पैशापर्यंत. हे स्टॉक आपण आपल्या स्टुडंटना सुद्धा हे घ्यायला शिकवत असतो आणि तुम्ही सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने हे स्टॉक रिसर्च करून घेऊ शकता. आपली येणारी बॅच जी आहे ती सतरा जुलैपासून चालू होते, गुरुवारपासून सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ असं टायमिंग आहे. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहेत आणि स्विंग ट्रेडिंगसह इंट्राडे अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही शिकता. आपण प्रत्येक स्टुडंटकडून आपल्यासमोर प्रॅक्टिस करून घेत असतो आणि या बॅचला तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. त्यानंतर आजचा जो स्टॉक आहे तो नेट वेब हा स्टॉक आहे आणि ह्या स्टॉकची फक्त स्टडीसाठी हा स्टॉक आहे, हे डिस्क्लेमर आहे, फक्त स्टडीसाठीच वापरायचा आहे.
आणि तो स्टॉक नेटवेब एकोणीसशे त्र्याण्णवची लेवल आहे, एकोणीसशे त्र्याण्णवला स्टॉप लॉस एकोणीसशे सत्तर रुपये, टार्गेट पाच टक्क्याचं दोन हजार ब्याण्णव रुपये पासष्ट पैसे, दोन ते तीन दिवस कालावधी लागू शकतो. हे सर्व आपले स्टुडंटसुद्धा घेऊ शकतात आणि त्यांना आपण मार्गदर्शन करतो चांगल्या पद्धतीने की जेणेकरून स्वतः रिसर्च घेऊन ते स्टॉक फाईंड करू शकतात. ही लेवल उद्या पाहूया आपण येते की नाही. आणि येणाऱ्या बॅचसाठी इन्क्वायरी करायची असेल, आपल्या चॅनल आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका की जेणेकरून आपला व्हिडिओ पडल्या पडल्यास तुम्हाला नोटिफिकेशन येतं आणि दररोजचा कोणता स्टॉक स्टडीसाठी आहे ते तुम्हाला पाहता येतं. धन्यवाद.